श्री स्वामी समर्थ. स्वामींचे जगभरात असंख्य भक्त आहेत, तर मराठी सिनेविश्वात देखील स्वामींना मानणारे बरेच कलाकार आहेत. तर त्यांच्या आयुष्यात स्वामींमुळेच आमूलाग्र बदलही घडलाय. तेव्हा स्वामींची त्यांना आलेली प्रचिती सांगताना हे कलाकार तितकेच भावूक सुद्धा होतात. असाच एक अनुभव आणि प्रचिती अभिनेत्री प्रिया बेर्डेंनाही आली होती. याविषयी प्रिया बेर्डे म्हणतात,
एक बारा तेरा तेरा चौदा वर्षापूर्वी माझ्याकडे काही काम नव्हतं आणि मला आता मी काय करू, माझ्याकडे मला काहीच दिसत नाही मार्ग, सगळी कामं एकदम बंद झालेली आहेत माझी आणि मला मुलांच्या फिया भरायच्या आहेत, मला मला स्वतःच्या घराचं ई एम आय भरायचं आहे, मी काय करू. अशा एका क्षणामध्ये मी असताना ना मला ना स्वामी समर्थ समोर दिसले. म्हणजे स्वामी समर्थांचा दादरच्या मठामधला जो फोटो आहे, आतमध्ये तू कधी गेलीस का मला माहिती नाही, आतमध्ये जो फोटो आहे आणि खा पुढे पादुका आहेत, <clears throat> तो फोटो माझ्या डोळ्यासमोर आला.
हं, हं. हो, हो. हो, मोठा फोटो आहे. हां. हं.
काही कारण नाही त्या गोष्टींचं. तर मी म्हटलं बापरे स्वामी समर्थ एकदम का असं मला स्वामींचं दर्शन अशा अशा वेळेला व्हावा, कारण मी रडतच होते त्यावेळेला की मला माहिती नाही तर मी कसं सर्व्हाइव्ह करणार आहे, मी रडत होते.
हं. हं.
आणि सोलापूरवरनं मला एक कॉल आला की असं असं अक्कलकोटला एक लगेच दहाव्या मिनिटाला सोलापूरवरनं कॉल आला की दहाव्या मिनिटाला की तुम अक्कलकोटला एक फंक्शन आहे आणि तुम्हाला यायचं आहे.
हं.
आणि मी तिथेच बसले आणि त्याचे तुम्हाला काही एवढं एवढं मानधन मिळेल, त्याच्यामुळे माझे सगळे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह झाले. जे फायनान्शियली मला जे वाटत होतं फी भरायची आहे, माझं ई एम आय भरायचं आहे, मला ह्या गोष्टी व्हायच्या आहे, ते म्हणजे म्हणजे हा चमत्कार काय काय आहे, म्हणजे मला मी तिथेच असं दंडवत घातला. म्हणजे यापुढे म्हटलं अक्कलकोटला दरवर्षी मी येणार आणि स्वामी आता ह्यापुढे तुमचे जे पाय धरले ते सोडणार नाही. ते अजूनपर्यंत स्वामींचं नाव माझ्या तोंडामध्ये नेहमी असतं. मला खूप खूप वाईट गोष्टीतून त्यांनी असं हात घालून वरती बाहेर काढलेलं आहे आणि माझी फार त्यांच्यावर श्रद्धा आहे स्वामींवरती.
तर अभिनेता भूषण कडूच्या आयुष्यात सुद्धा एक महत्त्वाची घटना स्वामींमुळेच घडली.
जिवंत राहावं. आणि ती सुसाईड नोट आपली मी रोज लिहायला बसायचो, लिहायचो लिहायचो लिहायचो. चार पानं झाली, पाच पानं झाली, दहा पानं झाली, पंधरा पानं झाली, ती काही संपतच नव्हती. पाऊस पडत होता, भिजत होतो, डोळ्यातले अश्रू कोणालाच समजत नव्हते. तिथे उभा होतो आणि अचानक मागून एक पाठीवरती अशी थाप आली आणि ती जी चार पाच जी मंडळी होती, व्यक्ती उभ्या होत्या, त्यांच्यामध्ये एक सगळ्यात शेवटी एक व्यक्ती होती, त्यांचं नाव विकासदादा पाटील. ते स्वामी स्वामी समर्थांचा मठ आमचा जो ठाण्यातला आहे त्या मठाचे ते मठाधिपती आहे. मी ओळखत नव्हतो, मला माहीत नव्हतं. आमची रांगडी भक्ती, जाता येताना देवळासमोर आपली एक नकळत नाही काय आपल्याला सवय झालेली आहे, आईवडिलांनी केलेले संस्कार आहेत, देऊळ दिसलं की पाया पडायचं किंवा क्या भगवान, काय नवस सायस तापास उपवास काहीच नाही.
तर ते स्वामी समर्थांचा मठ तिथे त्यांचा, ते म्हणाले कडू असं नका वागू, तुम्ही चांगले कलाकार आहात, तुम्ही काम करा, उद्या आपल्या स्वामींच्या मठात या. माझी सुसाईड नोट आपली चालूच होती. मी म्हटलं बघू, मठात बोलवलं तर आपण जाऊन तर बघू काय काय फरक पडतोय. म्हणजे एका मोमेंटला माणूस इतका फ्रस्ट्रेट होतो की तो देवाची परीक्षा घ्यायला निघतो. माझ्याही बाबतीत तसं झालं. म्हटलं जाऊन बघूयात, स्वामींना विचारूयात, काय स्वामी तुम्हाला तर एवढी लोकं मानतात, अशक्यही शक्य करतील स्वामी असं म्हणतात, माझ्या बाबतीत कधी घडणार, पुन्हा तो चांगला सुखाचा काळ कधी येणार? खूप अपेक्षा नाही, म्हणजे असं फार श्रीमंती जगावं किंवा रोज छान छान काहीतरी हॉटेलिंग करावं किंवा छान छान उंची पदार्थ खावेत असं काही नाही आहे. परंतु जे काही आपल्या आयुष्याला जेवढं पूरक आहे, अन्न वस्त्र निवारा माफक अपेक्षा, त्या तरी चांगल्या पद्धतीने पूर्ण व्हाव्यात. तिथेही पुन्हा स्ट्रगल नको, कारण ऑलरेडी खूप स्ट्रगल करून झालंय. आणि गेलो स्वामींच्या मठात, स्वामींच्या वगैरे पाया पडलो, विकासदादा पाटीलना भेटलो आणि त्यांनी माझा ब्रेनवॉश करायला सुरुवात केली. ते म्हणाले आता रोज यायचं मठात, इथे या मठात. त्या दिवशी बरं वाटलं, जरा प्रसन्न वाटलं, त्यांच्याबरोबर काही गोष्टी शेअर केल्या आणि नकळत का होईना हळूहळू हळूहळू मठातली कार्यकारिणी जी मंडळी होती त्यांनी आणि विकासदादा पाटील यांनी गपचूपणे कधी मदतीचा हात पुढे केला, कधी मला पुश करायला सुरुवात केली ते मलाही कळलं नाही. तरी मदत तिथून मला यायला लागली आणि हळूहळू ते सुसाईड नोट लिहिणं माझं कमी झालं आणि आत्महत्येचा विचार परागंदा झाला.
अभिनेता जितेंद्र जोशी आणि shreyas talpade यांच्याही आयुष्यात असाच अनुभव घडला होता.
अ, अनेक गोष्टी आहेत, अनेक मनामध्ये भावना आहेत. मला जेव्हा काम नव्हतं तेव्हा अ, सतीशकडे, सतीश राजवाडेकडे, आपल्या मित्राकडे असिस्टंट म्हणून घेऊन जाणारा तूच होतास. मला एक किस्सा अ, खूप अ, ठळकपणे आठवतोय. आईने तुला सांगितलं होतं तुझ्या की आता काहीतरी नोकरी धंदा बघ, हे नाटका वगैरेमध्ये काही होत नाही आहे आणि अ, आपण दोघे मिळून अ, स्वामी समर्थ सर्कलच्या इथे जे मा मा महाराजांचा मठ आहे, स्वामींचा मठ आहे, तिथे गेलो आणि तिथे आपण दोघांनी प्रार्थना केली होती. आणि मग त्यानंतर जे झालं ते सगळ्या महाराष्ट्राने नव्हे देशाने पाहिलं. तुला खूप खूप शुभेच्छा श्रेयस, I love you. आणि मला खूप.
याशिवाय सिनेविश्वातील केदार शिंदे, विकास पाटील, स्वप्नील जोशी, प्रवीण तरडे, जुई गडकरी असे बरेच कलाकार स्वामींचे निस्सीम भक्त आहेत. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.